तब्बल सोळा हेक्टर क्षेत्रामधील सौर ऊर्जा प्रकल्पाला भीषण आग लागल्याने या दुर्घटनेत लाखोंचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. येथील कामगार व संबंधित कंपनीच्या हलगर्जीपणामुळे आग लागल्याचे वर्तवले जात आहे. आंबे तालुका दिंडोरी येथे दीडशे ते दोनशे सौर ऊर्जा प्लेटा एकाच ठिकाणी मोकळ्या जागेत ठेवण्यात आल्या होत्या. पाचशे ऐंशी व्हॅटची एक प्लेट असून एका प्लेटची किंमत अंदाजे तेरा ते पंधरा हजार रुपये आहे. कंपनीने कुठल्याही प्रकारची सुरक्षा, आग रोखण्यासाठी उपकरणांची व्यवस्था केलेली नाही. तसेच हे सर्व काम निवारा शेडमध्ये करणे गरजेचे असतानाही त्याचे पालन केले नसल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे कंपनीने स्थानिक पातळीसह शासन स्तरावरील कोणत्याही यंत्रणेला याबाबतची माहिती दिली नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तेथील कर्मचाऱ्यांना या संदर्भामध्ये विचारपूस केल्यास तेथील इन्चार्ज सुट्टीवर असल्याचे कळाले. मग हे काम नेमके कोणाच्या भरोशावर सुरू होते, हा एक मोठा प्रश्न आहे. या कंपनीच्या कंपाऊंड लगतच पाटबंधारे विभागाची शेतकऱ्यांना शेतीसाठी दिल्या जाणाऱ्या पाण्याची पाटचारी आहे. ती देखील कर्मचाऱ्यांनी कुणाचीही परवानगी न घेता फोडण्यात आली आहे व हजारो लिटर पाण्याचे नुकसान देखील झाले आहे. संबंधित प्रशासन या संपूर्ण घटनेची चौकशी करून कंपनी विरोधात कारवाई करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Suresh Surashe, Express News Marathi, Dindori.